नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा. महाराष्ट्रीयन जेवणामध्ये जर ताटामध्ये झणझणीत ठेचा असेल तर चार घास जास्तच जातात. असा हा जेवणाची चव वाढवणारा ठेचा कसा करायचा ते पाहूया.
हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा करण्यासाठी मी असं हे पोपटी रंगाचं पण असं थोडंसं जाडसर पण लांबट अशा मिरच्या घेतल्या आहेत. शक्यतो ह्याच मिरच्या घ्यायच्या म्हणजेच ठेचा एकदम छान तयार होतो. मी इथं शंभर ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यासाठी खडा मीठच वापरायचं म्हणजे ठेचा एकदम चविष्ट लागतो. चवीनुसार खडा मीठ, एक मोठा चमचा जिरे, लसूण पंधरा ते वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर कोथिंबीर. एवढ्या कमी साहित्यातच आपण मस्त असा ठेचा करायचा आहे. गॅसवरती एक लोखंडी तवा तापवायला ठेवायचं आणि ह्या मिरच्या देठ काढून आधी मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि ह्याचे बारीक तुकडे करून घ्यायचं. या पद्धतीनं सगळ्याच मिरच्या आपण तुकडे करून घेऊया. मध्यम गॅस करून या मिरच्या या पद्धतीनं परतून घ्यायचं. त्यामध्ये तेल वगैरे सुरुवातीला काही घालायचं नाही. थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हे अगदी थोडंसंच घालायचं, अगदी थोडंसं अर्धा चमचाच तेल घालायचं आणि अगदी छान टिकल्या पडण्या इतपत हे भाजून घ्यायचं आहे. की भाजणी छान झाली पाहिजेच म्हणजेच ठेचा अधिक छान होतो. तीन ते चार मिनिटं मध्यम गॅसवरती असं भाजल्यानंतर ह्या मिरच्या या पद्धतीचं भाजल्या गेल्यात, खमंग खरपूस झालेल्या आहेत. अग इतकं होऊपर्यंत हे भाजून घ्यायचं. कच्चं राहिला तर कचकट वास लागतो आणि जास्त पण करपू द्यायचं नाही. या पद्धतीचं भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे थंड करण्यासाठी एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, एक चमचा जिरे, लसूण मात्र भरपूर घालायचं म्हणजे त्याची चव छान येते आणि थोडंसं लसूण यामध्ये ठेवायचं हे नंतर मिरची सोबत घालायला, आणि खडा मीठ वापरायचं म्हणजे त्याची चव अधिक छान येते. मिक्सरला ऑन ऑफ करून हे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचंय. वाटून घेतलेलं मीठ, जिरं, लसूण, कोथिंबीर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड झालेल्या मिरच्या घालून घ्यायचं आणि फक्त ऑन ऑफ ऑन ऑफ करून थोडंसं जाडं भरडच हे ठेचून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं आपण हे लसूण ठेवलेलं ते सुद्धा घालायचं.
थोडं जाडसरच वाटून घ्यायचं व नंतर लसूण मिरचीच्या पेस्टमध्ये हे घालून घ्यायचं. चमच्याने छान एकत्र घोटून घ्यायचं. आपला ठेचा तयार झाला. मस्त असा हा ठेचा लागतो. मध्येच मिरचीचा झटका आणि लसूण मिरच लसूण आणि मिठाची चव खूप छान लागतो. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.